हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर बघू शकता मित्रांनो, आज मी आलेली आहे इकडं गावाकडं. म्हणजे आमचं आम्ही राहतो लातूरमध्ये, पण आमचं मेन गाव जे आहे तर ते लातूरमध्येच आहे, छोटंसं गाव. मग तिकडे आलो होतो. तर हे बघा, दूध भरपूर गावाकडे कच्चं दूध, म्हणजे असं दूध एकदम छान मिळतं, घट्ट वगैरे असं. तर आम्ही गेलो म्हणून त्या शेजारच्या काकीने दूध भरपूर असं दिलं होतं त्यांनी. मग फक्त दुधाचा चहा बनवला, इतका छान मस्त तापलेलं दूध होतं. तर हे बघा, गावाकडं असं चुलीवरती स्वयंपाक वगैरे करावं लागतं. गॅस पण आहे, परंतु छान वाटतं कधीतरी चुलीवरती पण असं करायला आणि चुलीवरचं छान पण लागतं. बघा, पिवळं जर्द झालेलं आहे दूध असं तापून तापून, म्हणजे असं लाल भडक म्हणतात ते, लाल झालं होतं तापून. तर हे बघा, असं आहे आमचं गावाकडचं घर. तर मी करते आता चहा. या सगळेजण चहा घ्यायला, गावाकडचा मस्त घट्ट असा चहा चुलीवरचा. तर त्याच्यानंतर बघा, हे आमचा श्रीनिवास असं शूटिंग करतो, किती कॅमेरा हलवतोय बघा. त्याला किती वेळा आम्ही सांगितलं, कॅमेरा जास्त हलवत नको जाऊ बाबा. तर हे बघा, असा कॅमेरा हलवतोय आणि सगळ्यांना सांगतोय की हाय करा म्हणून. हे बघा, आमचे म्हणजे नंदबाई होते, म्हणजे आमच्या नंदेचे मिस्टर, हे सासूबाई आहेत आमच्या, सासरे आणि सर होते आमच्या. आणि मी इकडे करते चहा. आणि आता आम्हाला चहा घेऊन लगेच निघायचं आहे. म्हणजे आम्ही आलो होतो गावाकडं, काही कारणं कामं होते, म्हणजे जवळ आहे एक 30-35 किलोमीटर अंतरावर, एक अर्धा पाऊण तास लागतो गाडीवरती येण्यासाठी. मग आम्ही तिघंजण आलो होतो आणि भाऊजी जे होते तर अगोदरच ते दुसऱ्या गाडीवरती आलेले होते. मग आम्ही चहा घेतला आहे. बघा, चहा घेतल्याच्या नंतर अशा प्रकारे आता आम्ही निघालेलो आहोत गावाकडून. आणि हे बघा, आता चहा तर एवढा घट्ट छान झाला आहे चहा मस्त. आणि असला चहा बघून तर चहा चहा फार प्यावा असं वाटतं. मला अगोदर चहा घ्यायला नको होतं. मी शेजारच्या त्या काकींकडे गेली होती, कारण त्यांनी माझ्याकडं ब्लाऊज स्टिच करायला दिले होते. त्यांचे काहीतरी 10-15 ब्लाऊज होते. मागं एक ब्लॉगमध्ये मी सांगितलं होतं की ब्लाऊज आले त्यांचे. मग मी अगोदर त्यांचं एकच ब्लाऊज स्टिच करून देते असं सांगितलं होतं. मग एक ब्लाऊज मी घेऊन गेली होती, त्यांना इतका छान बसला प्रिन्सेस कट. मग आता त्यांचे आणखी बाकीचे मी स्टिच करणार आहे. मग तो घेऊन गेल्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की चहा करते. मी म्हटलं नको, घरी सगळेजण बसले चहा घ्यायला. मग त्या म्हटल्या दूधच घेऊन जा आणि कर. मग मग मी दूध घेऊन आले, चहा केला. आणि त्याच्यानंतर हे बघा, आम्ही निघालो होतो. आता निघाल्यावर मग टोमॅटो दिले होते आमचे सासरे. तर मी म्हटलं टोमॅटो नको, तुम्हाला तर माहिती आहे आपल्याच अंगणात आपण झाडं भरपूर लावलेत आणि खूप सारे टोमॅटो आले होते. मी कालच तोडले होते सगळे टोमॅटो आणि ठेवलेत. आता बघू त्याचं काहीतरी करावं म्हणून.
मग मी ते टोमॅटो नको म्हणून तिथंच ठेवून टाकले. आणि त्याच्यानंतर हे बघा, भाऊजी निघाले होते पुढं. त्याच्यानंतर श्रीनिवासचं चाललं होतं मी जाऊ का त्यांच्यासोबत, आणि मला जायचं चिन्मयकडं, म्हणजे हरंगुळा, म्हणजे आमचे जाऊबाई तिथं राहतात, तिथं मुलांसोबत खेळायसाठी. मग तो त्यांच्या गाडीवरती बसून पुढं गेला आणि आम्ही परत पाठीमागं आलो. त्यांच्याच पाठीमागं होतं, पण ते थोडंसं फास्ट गाडी होती त्यांच्या पुढं. मग आम्ही दोघं एका गाडीवरती, हे बघा आमच्या गावातून बाहेर आलो आता आम्ही. हे बघा खूप मोठी अशी कमान आहे, गाव छोटंसं आहे परंतु छान आहे. मग आता गावाच्या बाहेर आलो आणि घरी न जाता आम्ही डायरेक्ट आता श्रीविद्याला घ्यायचं होतं, म्हणजे ती येणार होती घरी. मग श्रीनिवास गेला होता इकडं समोर जावेच्यात म्हणून, म्हणजे तिच्या काकीच्यात. मग मी पण म्हटलं मला पण तिथंच सोडा जातानाच रस्त्यावर, कारण एरवी यायचं म्हटलं की यायला होत नाही, घरातली कामं ते क्लास वगैरे असते म्हणून. मग म्हटलं आता जाता जाता थोडा वेळ बसूया, अक्कांना वगैरे बोलूया आणि मग जाऊया. मग तोपर्यंत मग इकडं बेत चालला होता ह्यांचा पावभाजीचा. मग म्हटले बसा जेवण करून जावा, आता वेळ पण झाली होती जेवणाची, 7 वाजले होते म्हणून. मग हे बघा आम्ही दोघींनी पटापट चिरून घेतलं सगळं, गाजर बटाटा वगैरे सगळं, कद्दू सगळंच टाकून घेतलं आतमध्ये, शिमला मिरची, आणि दोघींनी मिळून फटाफट केलं म्हणून लवकर झालं. तरी 9 वाजता आम्ही जेवायला बसलो होतो सगळेजण. तर हे बघा शिमला मिरची ती तिकडं चिरते, फ्लावर, आणि मी बटाटा चिरून घेतला, बटाटा साल काढलं, गाजर चिरलं, हे असं सगळं दोघींनी मिळून चिराचिरी केली आणि फटाफट लवकर करून घेतलं. त्याच्यानंतर मी कांदा चिरला आणि तिने टोमॅटो चिरला. आणि हे बघा इथं आता टोमॅटो जो आहे तर तो मिक्सरला काढायचा होता आणि कांदा आहे तो असाच टाकणार होतो, कारण एकदम बारीक चिरला होता मी कांदा. मग त्यामुळं टोमॅटो तेवढं मोठा मोठा आता मिक्सरला काढायचा म्हटलं. त्याच्यानंतर हे बघा सर श्रीविद्याला घ्यायला आले होते त्यावेळेस ते तिकडे येताना पाव, कोथिंबीर, बटर आणि लिंबू घेऊन आले होते, म्हणजे सगळ्यांनाच आता लागणार म्हणून मग हे घेऊन आले हे बाकीचं सगळं सामान. आणि घरात होतं तेवढ्यात मग आम्ही तयारी केली तोपर्यंत. आणि त्याच्यानंतर बघा हे इकडं मी भाजी फोडणी टाकते आणि हे अक्का बघा पाणी प्यायला वगैरे मुलं येत आहेत तिकडं.
सुरू असतं.
आणि आता इथं मी भाजी फोडणी टाकते, गप्पा वगैरे मारत मारत, कसं एकटीला करू वाटत नाही, पण एकीला दोघी असलं की गप्पा मारत माणूस कधी करून टाकतं काय कळत नाही, किती माणसाचा स्वयंपाक असलं तर काय वाटत नाही. मग मी इकडं भाजी करायला घेतली आणि तिनं तिकडं ते सगळ्या भाज्या वगैरे होत्या ते स्मॅश करून घेतल्या, मॅश करून घेतल्या सगळ्या अशा ताटात घालून, मी ते पण दाखवते तुम्हाला. आणि तिनं काय काय चटणी वगैरे ते सगळं मग मी घेतलं वरती आणि भाजीला फोडणी टाकून घेतली. मुलांचं चाललं होतं जेवायचं जेवायचं म्हणून वेळ होत आला होता. त्याच्यानंतर हे बघा इथं अशा प्रकारे म्हणजे छान वाटतं कधीतरी असं आम्ही येतो एकत्र 8 दिवसातनं एकदा, ते तरी इकडे येतात नाही तर आम्ही तरी तिकडं जातो, तर त्यामुळं काय वाटत नाही. हे बघा, इथं मी कांदा टाकला आहे आणि कढई खूप जाड आहे. हे बघा, ही इकडं ते सगळ्या भाज्या ज्या आहेत ते स्मॅश करून घेते. आणि इकडं बघा, अशा प्रकारे मी कांदा पूर्ण परतून घेते तेलामध्ये. तर कढई थोडीशी जाड आहे जास्त, त्यामुळे फार वेळ पण लागतो आणि साईडनं हे बघा करपते असं. तर हे सगळं मॅश करून झालेलं आहे आणि आता भाजी वगैरे झाली आणि मुलांच्या पंक्ती बसल्या. बाकीचं शूटिंग मी केलं नाही कारण वेळ होत होता खूप. तर हे बघा, मुलं अशी बसली होती आणि आमचं बघा हे सगळे कपडे काढून, कारण त्याला गरम होत होतं म्हणून कपडे काढून बसला होता. आणि विषय तोच चालला होता की कपडे काढून बसलाय का म्हणून. तर मुलांचं सगळं बघायचं चाललं होतं, टीव्हीकडे लक्ष होतं, मोबाईलकडे कुणाचंच लक्ष नव्हतं. तर सगळेजण मोबाईलला बघत होते आणि इकडं शूटिंग चालू होतं म्हणून अक्का त्याला सांगत होते की वर बघ तू, इकडं मोबाईलकडे बघ म्हणून, पण त्याचं लक्षच नव्हतं अजिबात. ते त्यांच्याच नादात जेवण वगैरे करत होती मुलं. तर हे बघा, असं छान वाटतं, मुलांना पण छान वाटतं, आपल्याला पण छान वाटतं कधीतरी एखाद्या वेळेला, म्हणजे असं सगळं वेगळं छान वाटतं. तर इकडं अक्का बसले आहेत आणि सर पण आहेत आणि भाऊजी. त्याच्यानंतर मग आमची पंगत बसलेली आहे. हे बघा, हे दोघं भाऊ आणि मध्ये भाऊजी बसले जेवण करायला आणि अक्का इकडं म्हणजे हे भाऊजी जे आहेत ना, म्हणजे अक्काच्याच मुलगा होते, म्हणजे आत्याच्याच मुलाला दिलेली आहे आमची नणंद. तर हे बघा, अशा प्रकारे आम्ही सगळेजण इथं बसलो, जेवण केलं, छान गप्पा वगैरे मारत. वेळ झाला होता आणि सगळेजण असले की जेवण करत करत गप्पा फार रंगतात. मग हेच चाललं होतं हाय करा आणि बाय करा म्हणून. आमची आमची जेवणाची लागली होती भांडणं, तोंडात हाताची तोंडाची भांडणं लागली होती जेवायला आणि हिचं चाललं होतं काय हाय करा आणि बाय करा. मग आम्ही जेवण वगैरे केलं, TV बघत गप्पा मारत छान असं जेवण झालं. तिथून आलो, संध्याकाळीच आलो आता आम्ही. आणि तिथून मग आता दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे आज सकाळी मी शूटिंगला सुरुवात केली. हे बघा, सगळा राडा, सकाळी सकाळी एवढी घाई असते, पाणी असते एकीकडं, स्वयंपाक असतो. तर आता बघा, काल गावाकडून येताना काय काय आणलं बघा. मी पिशवी घेतली, कणिक मळून ठेवली इकडं मी साईडला. म्हटलं आता कणिक भिजेपर्यंत बघावं बाकीचं. तर इथं पिशवी, हे बघा, पिशवीमध्ये हे जे होतं ना माझं SBIचं, SBI बँकेचं याला इन्शुरन्स ॲडवायझर म्हणून मी एक्झाम दिली होती नोव्हेंबरमध्ये. मग ते त्याचं सर्टिफिकेट वगैरे आलं होतं. आणि हे बघा, मग आता काम सुरुवात करायला काही हरकत नाही, म्हणजे एकदा कोड वगैरे आला, सर्टिफिकेट आलं की टेन्शन नाही. आणि SBIचं आहे त्यामुळं बरेच जण घेतात. त्याच्यानंतर हे बघा, ब्लाऊज होते याच्यामध्ये आणि हे आंबे दिले होते, म्हणजे कैऱ्या दिल्या होत्या. परवा दिवशी खूप पाऊस झाला होता, मग त्या शेजारच्या त्यांचं कैऱ्या पडल्या होत्या, मग ते त्यांनी अशाच आणून ठेवल्या होत्या. नेमकं आम्ही गेलो, मग त्यांनी दिल्या सगळ्या कैऱ्या. हे बघा, भरपूर साऱ्या कैऱ्या आहेत. मग आज चटणीचा बेत आहे, कैरीची चटणी करायची, कांदा कैरीची.
मग कांदे पण 2-3च होते घरात, तरी पण मग घेतली, कांदे चिरले. छान अशी लागते चटणी. आम्ही लहानपणी खूप अशी चटणी खायचो, पण लहानपणी कसं होतं, ते खलबत्ता उखळ वगैरे त्याच्यात वाटायचं. आता काय मिक्सर आलं आहे, म्हणजे आहेत छोटा खलबत्ता, पण त्याच्यामध्ये एवढी बसत नाही, म्हणून मग मी मिक्सरलाच वाटून घेतली. कांदे छान एक कैरी आणि त्याच्यामध्ये तिखट मीठ टाकून घेतलं आणि तव्यावरती बघा मी तेल घातले आणि सगळं मिक्सरला वाटून घेतलं. आणि आता त्याच्यात जिरे घालून ही फोडणी मी त्याच्यामध्ये सगळी टाकून घेतली आणि बाकीचं सगळं टाकून आता हलवून घेतली. तर ही चटणी ना चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खूप छान लागते. आणि आता उन्हाळ्यात आता कैरी असल्यामुळे सारखंच चटणी ही माझ्याकडं तर होते, मला भरपूर आवडते चटणी. आणि आता एवढ्या कैऱ्या आहेत तर बघू आता ह्याचं काहीतरी करायचं चाललंय. तर एवढं मला काही स्वयंपाकातलं जमत नाही, परंतु जेवढं जमतं तेवढं म्हणजे व्यवस्थित आपल्या आपल्याला खाण्यापुरतं, एवढी काय अशी सुगरण नाही मी. आणि त्याच्यानंतर मी हे बघा चपाती केल्या आणि गरम गरम चपाती आवडते आमच्यात सगळे सरांना. तर मग ते लगेचच मी रोजचंच माझं असं असतं की मी इकडे स्वयंपाकाला करत असते चपाती वगैरे आणि इकडे ते जेवायला बसलेले असतात, कारण त्यांना तव्यावरची जरी चपाती दिली तर त्यांना ती आवडती, म्हणजे असं आहे. मग रोजचंच आता आमचं पहिल्यापासून त्यांनी जसं लग्न झालं तसं असं गरमच चपाती त्यांना आवडते, ते तशीच खातात. त्याच्यानंतर हे बघा आता स्वयंपाक सगळा करून घेते आणि मी लगेच आता जेवण करणार आहे, कारण मला पण आज भूक लागली आहे. कारण रात्री पावभाजी तिथं खाल्ली, म्हणजे एवढं पावभाजीच काय मला एवढं आवडत नाही असं वरचं खायचं. मग तर हे बघा चटणी खूप छान झाली होती आणि मी नंतर शूटिंग घेतले, कारण अगोदर शूटिंग घ्यायचं विसरलं त्या खाण्याच्या नादामध्ये. सगळ्यांनी खाल्ली, श्रीविद्यानं पण, तिला पण जायचं होतं आज 10 वाजताच शाळेला आणि त्यांनी पण खाल्ली आणि एवढीच राहिली होती आता. त्याच्यानंतर आला बघा माझा भाऊ आणि गावाकडं गेला होता तो, तर त्यानं आता काय काय आणलं आहे बघा, पोतं दाखवलंच तुम्हाला. आणि हे बघा त्यानं पण कैऱ्या आणल्या होत्या. आलं म्हटलं की घरात सगळीकडून एकदाच येतं त्या. आता आम्ही आणलेल्या पण एक 10 एक कैऱ्या आहेत, त्यानं पण एक 5-7 कैऱ्या आणल्यात. आणि आता ह्याच्यात काय आहे बघा, आता ह्याच्यात खजिना. आता आईनं काय दिले बघूया ह्याच्यामध्ये. पोटलीत पोटली दिसते. तर हे बघा गव्हाची सुजी म्हणतात त्याला, म्हणजे गावाकडे ते शेवया करण्यासाठी ते गहू भिजवून वगैरे सुजी काढतात. मग ते तिनं शेवया करण्यासाठी काढलं होतं, परंतु त्या दिवशी पाऊस होता म्हणून तिनं काही शेवया करून आणल्या नाहीत. तसंच सुजी दिली की मला सांगितलं करून आण. बघू आता एकाच दिवशी जाऊन मी इथं मशीनवर करून आणते. आणि ही बघा चटणी संपली होती म्हणून मी सांगितलं, तर तिनं मग लगेच चटणी पण 2 किलोची दिली. तर मैत्रिणींनो असा होता आमचा आजचा आपला हा ब्लॉग. तर आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. साधे सोपे एकदम आपले ब्लॉग मी शेअर करत असते तुमच्याशी, डेली रुटीन वगैरे आपलं. तुम्हाला कसं वाटते मला कमेंटमध्ये सांगत चला. मला तुमच्या कमेंट वाचायला फार आवडतं आणि कमेंटमुळं तुमच्या एक छान असं प्रोत्साहन मिळतं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा, जेणेकरून तुम्हाला हे असेच गावाकडचे ब्लॉग वगैरे डेली म्हणजे असे गावाकडच्या टाईपचेच ब्लॉग बघायला मिळतील तुम्हाला. सिटीला राहतो म्हणजे काय आम्ही एवढं काय असं वेगळं नाही, सिटी गावाकडच्यासारखंच राहतो. तर चला तर मग भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you.